मुख्यमंत्री पदावरून आता केवळ मविआच नाही तर महायुतीमध्ये देखील दावे प्रतिदावे सुरू झालेत. राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारांपैकी एकशे आमदारांपैकी एकशे पंचेचाळीस आमदार ज्याच्या पाठीशी तोच मुख्यमंत्री होणार असं ajit pawar म्हणालेत. विधानसभा निवडणूक महायुतीसोबतच लढणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. गुलाबी रंगाबाबत शरद पवारांच्या वक्तव्यावर मात्र दादांनी नो कमेंट दिली आहे. ajit pawar यांच्या जनसन्मान यात्रेत त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अजय माने यांनी.
हे निवडणुकांचं वर्ष म्हणून मानलं जातं. ह्यात सगळ्यात पहिला प्रश्न जो आहे की तुम्ही एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये अधिकृतरित्या संसदीय पदावर आलात, त्याच्यानंतर आतापर्यंत ती सगळी पदं भूषवत आली. यंदाची निवडणूक जी आहे ती तुम्ही एकटे म्हणजे संपूर्ण एकट्या बळाने लढणार आहात, काय भूमिका आहे तुमच्या?
एकट्या बळाने लढणारच नाही. आम्ही सगळे राष्ट्रवादीचे जे सहकारी आहेत ते सगळे मिळून ही निवडणूक लढणार आहोत आणि आम्ही एकटे नाही, आम्ही mahayuti करून लढणार आहोत. त्याच्यावर त्याच्यात भाजप आहे, त्याच्यात शिवसेना आहे, त्याच्यात राष्ट्रवादी काँग्रेस आहे, त्यात एकट्या कुठं लढणार आहे?
एकटं म्हणजे असं माझं मत होतं की याआधी पवार कुटुंबाला एक राजकीय वारसा होता तुमच्यासोबत, त्यावेळेस ज्यावेळेस पहिली निवडणूक तुम्ही लढली होती त्यावेळेस अनेक लोक तुमच्यासोबत होते, पण आता हे संपूर्ण पक्षाचं नेतृत्व तुमच्याकडे, त्यामुळे तसा प्रश्न
नाही, अशा प्रकारच्या प्रसंग येत असतात. आता इतके दिवस काम करत असताना आदरणीय पवारसाहेब प्रमुख असायचे पक्षाचे आणि त्याच्यावर त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणुका लढवायचो. ही सुरुवात झाली वय तीस असताना, आता मी माझं वय पासष्ट आहे. पस्तीस वर्ष आम्ही हे सगळं करत आलोय.
सगळ्या महाराष्ट्राला प्रश्न पडलाय की ajit pawar गुलाबी रंग घेऊन का फिरतात, आणि ह्याच्यावरच शरद पवार यांनी सुद्धा आज वक्तव्य केलेलं आहे की तुम्ही ब्लू रंग घातला म्हणजे मतदार आकर्षित होतात का?
गुलाब का पवार साहेब वरिष्ठ नेते, आदरणीय नेते, आम्ही दैवत त्यांना मानलेलं आहे. त्याच्यामुळे पवार साहेबांनी काय कुणी मा काही जरी बोललं तर मला ते मी उत्तर देणार नाही, हा पक्का निश्चय मी केला. तुम्ही मला तुपात घोळा, साखरेत घोळा, उलटं विचारा, सुलटं विचारा, आडवं विचारा, तिरकं विचारा, काही मी त्याचं उत्तर देणार नाही. मी मला कपड्याची आवड आहे, मला पेनची आवड आहे, मला चांगल्या वाहनात फिरण्याची आवड आहे, मला स्वच्छतेची आवड आहे. समाजाला हाच कलर जर आवडतो तर आता हाच कलर घालायला सुरुवात करू. हीच अजित पवारची ओळख होईल आणि ती झाली. आणि तुम्ही पण उचलून धरलं गुलाबी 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 गुलाबी.
तुमच्या नावाची सुद्धा कुजबूज सुरू आहे की बारामतीत यंदा ajit pawar निवडणुकीच्या रिंगणात नसतील, त्यांच्या पुत्राला उतरवले, अशी दबक्या आवाजाची चर्चा सुरू आहे. याच्यात काही तथ्य आहे का आणि तुमची बारामतीसाठी रणनीती काय?
ह्या पार्लमेंटरी बोर्ड आमचं जे आहे, पहिल्यांदा महायुतीमध्ये तीन पक्षामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा कोणत्या कुठल्या पक्षाला मिळणार ते ठरवलं जाईल. ते झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाट्याला ज्या जागा येतील आमचं पार्लमेंटरी बोर्ड बसेल आणि मग ते वेगवेगळ्या मतदारसंघात कुणाला उमेदवारी द्यायची ते अंतिम निर्णय घेतील.
वक्फ बोर्डचा मुद्दा जो आहे तो सध्या खूप चर्चेत आहे आणि त्या अनुषंगाने अल्पसंख्याक समाजाच्या अनेक मुद्दा इच्छा ज्या आहेत किंवा मांडणी जी आहे ती तुमच्याकडून व्हावी अशी त्यांची इच्छा आहे.
वक्फ बोर्डाच्या संदर्भामध्ये जे बिल आणू पाहत होते केंद्र सरकार, ते आता जॉईंट सिलेक्ट कमिटीकडे गेलेलं आहे.
तुम्ही
त्याच्यात राज्यसभेचे सदस्य, लोकसभेचे सदस्य, दोन्ही पक्षाचे, विरोधी पक्षाचे, सत्ताधारी पक्षाचे, हे सगळे मिळून ती समिती नेमली जाईल. त्याच्यामध्ये प्रत्येक क्लॉजचा ओहापोह केला जाईल. आम्ही एन डी एचे घटक आहोत. एन डी एमध्ये चंद्राबाबू नायडू आहेत, नितीश कुमारजी आहेत, त्याच्यामध्ये स्वतः चिराग पासवान आहेत, त्याच्यामध्ये एकनाथराव शिंदे आहेत, कारण त्यांच्याही सात आठ जागा आहेत. त्याच्यामध्ये आम्ही छोटा आत्ता, कारण आमची संख्या कमी आहे. आता ह्या महिन्यात कदाचित आमचे तीन राज्यसभेचे खासदार होतील आणि एक लोकसभेचा, अशा चारपर्यंत आमची संख्या जाईल. कारण हे बिल उद्या लोकसभेत पण मंजूर करायचं आहे, नंतर राज्यसभेमध्ये मंजूर करायचं. दोन्ही सभागृहामध्ये मान्यता दिल्याशिवाय त्याचं बिलात रूपांतर होत नाही.
अनेक तुमच्या पक्षातल्या नेत्यांच्या असतील, आमदारांच्या असतील, मंत्र्यांच्या असतील, अनेक वेळा भाषणात सुद्धा म्हटलं की ajit pawar आम्हाला महाराष्ट्राच्या मुख्यपदी असावेत.
प्रत्येकाला आपापल्या क्षेत्रामध्ये काम करत असताना वेगवेगळी इच्छा असते, पण इच्छा असून चालत नाही. महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी एकशे पंचेचाळीस जागा ज्यांच्या पाठीशी उभे राहतील तो राज्याचा मुख्यमंत्री होणार आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट वेदांतसह मी अजय माने, pudhari news, Amalner.